जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
कोलाड येथील गोदी नदीत दूषित सांडपाणी सोडल्यामुळे कोलाड पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल. गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास आंबेवाडी गावानजीक असणाऱ्या गोदी नदीत भर दिवसा सदर आरोपी यांनी संगनमत करून टँकर क्रमांक M H zero four B U two six six seven यामधून दूषित सांडपाणी हे सुरक्षित ठिकाणी न पोहोचविता जाणीवपूर्वक नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होईल या उद्देशाने गोदी नदीत सोडल्यामुळे सदरचे पाणी मनुष्य व प्राणी यांच्या जीवाला हानिकारक असल्याची माहिती असून देखील रोगाचा संसर्ग पसरण्याची घातक कृती केल्यामुळे तिघा जणांवर कोलाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर या गुन्ह्यासंदर्भात आरोपी सुभाष सीताराम भोसले वयवर्ष पन्नास राहणार चिंचवली तर्फे दिवाळी, सोनू गुणेश्वर वर्मा वयवर्ष तेवीस राहणार रोट तालुका रोहा, तसेच मोंटू कुमार यादव वयवर्ष तेवीस यांच्यावर गुन्हा नंबर एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे पंचवीस, दोनशे एकाहत्तर, दोनशे बहात्तर, दोनशे एकोणऐंशी, तीन, पाच गहा पोलीस अधि एकोणीसशे एक्कावन्नची कलम एकशे आठ प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला असून याचा अधिक तपास कोलाड पोलीस ठाण्याचे सबपोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली सहा फौजदार एस एस अधिकारी करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.